राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे चेअरमॅन c Venkatesh पुण्यात आले असता ससून सर्वोपचार रुग्णालयातील सफाई कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न आणि त्यांच्या समस्यांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या वतीने मांडण्यात आलेल्या समस्यांमध्ये प्रामुख्याने त्यांचा पगाराचा विषय, ज्यामध्ये अत्यंत कमी पगार मिळत असल्याची बाब निदर्शनात आणून दिली. ड्रेस, अन्य सुविधा, कवच, महिलांसाठी चेंजिंग रूम, सफाई कामासोबतच अतिरिक्त कामाचा व्याप आमच्यावर टाकला जातो असे देखील कर्मचाऱ्यांनी नमूद केले. अनेक प्रलंबित वारस हक्काने व अनुकंपा तत्वाद्वारे मिळणाऱ्या नोकऱ्या, नवीन भरती नसल्यामुळे कामाचा पडणारा ताण आदी अनेक त्याविषयी चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना काही आदेश देण्यात आले. यावेळी ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार, प्रशासकीय अधिकारी गोरोबा आवटे, लाडबागे समितीचे डॉक्टर राजेश कार्यकर्ता, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर यल्लप्पा जाधव यांच्यासह अन्य संबंधित अधिकारी वर्ग उपस्थित होते. कर्मचाऱ्यांच्या वतीने ससून सर्वोपचार रुग्णालय तक्रार निवारण समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर सुधाकर पणेकर, सदस्य विनोद निनारिया, नरेश जाधव, किशोर सालुंके, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष दीपक निनारिया, प्रदेश महामंत्री रेखा राजे, पुणे शहर अध्यक्ष शैलेंद्र चव्हाण, निलेश गोहिरे, वीरेंद्र घोसरे यांच्यासह ससून रुग्णालयातील कायमस्वरूपी कर्मचारी, बदली कामगार व कॉन्ट्रॅक्ट कामगार सहभागी होते. कर्मचाऱ्यांचे काही मुद्दे आयोगाने व ससून प्रशासनाने ऐकून न घेतल्यामुळे आयोग व प्रशासनाचा निषेध करण्यात आला.
पर हॉस्पिटल में जो है सर, अननोन पेशेंट बहुत से आते हैं, तो अपना जो मेडिकल के हिसाब से जो है तो वो सफाई कर्मचारी से पूरा क्लीन करवा लिया जाता है. तो उसमें जब अननोन पेशेंट आता है तो उसमें जो है नर्सिंग, स्टूडेंट्स, डॉक्टर और सफाई कर्मचारी का क्या रोल होना चाहिए? जबकि सफाई कर्मचारी जो है उसकी साफ सफाई ही करेगा, तो उसको हेल्प के लिए कोई नहीं है साथ में, अकेला ही उठा के लेके जाना है, उसको नहलाना है, कपड़े पहनाना है. तो ये नर्सिंग वाले क्या है, उनका क्या रोल है सर उसमें?
स्वीपर है, वो वो भी काम करते हैं, वार्ड बॉय का भी काम हम लोग करते हैं, तो सब काम हम लोग करते हैं.
एड्रेस कौन दिया आपको?
ये यहीं से मिला है, लेकिन बहुत पुराना है, बहुत पुराना है सर.
उसका भी रूम नहीं है, जहाँ सोनोग्राफी करते ब्लड गिरते रहता है, पेशेंट जाता है ना वहाँ खाना खाते.
ठीक है, रेस्ट रूम है सर, बिल्कुल चाहिए. ठीक है, बाथरूम में
खड़ा है ससून का कर्म परमानेंट कर्मचारी है, इनको अनेक समस्या थे, उनको नहीं मिल नहीं मिलता है, उनको पगार कम मिलता है, उनको यूनिफॉर्म नहीं मिलता है, उनको एंग्लोज नहीं मिलता है. जो प्रोविजन है एम्प्लॉय के लिए, सफाई कर्मचारी आए रहेगा, जो भी अदर कर्मचारी होंगे, उसका व्यवस्था ससून प्रशासन नहीं देता है. उसका बारे में केंद्रीय आयोग के पास बारंबार तकरार करने के बाद आज आयोग के चेयरमैन वेंकटेश साहब इधर आए थे, परंतु कर्मचारी अपना समस्या चेयरमैन के सामने रखा है, पर वो चेयरमैन भी सुनने का मूड में नहीं थे और प्रशासन भी दिशाभूल कर रहे थे। हमारे जो कमेटी के लोग थे, हमने हमने भी उनके सामने रखने का प्रयास किया, कर्मचारी को न्याय दिलाने का प्रयास प्रयास किया, परंतु कमीशन ये जगह से कर्मचारी का ना सुनते हुए सीधे निकल के गया। हमने हाथ जोड़कर उनको विनती किया, भाई पांच मिनट रुकिए, कर्मचारी का समस्या सुनो, उनको उनका हक अधिकार मिला कर दो। तो चेयरमैन ने नहीं, मैं रुक नहीं सकता बोल के निकल गया। ऐसे चेयरमैन का, ऐसे आयोग का हमको जरूर नहीं। हम उनका निषेध करते, आयोग का निषेध करते, प्रशासन का निषेध करते, ससून का निषेध करता है। कर्मचारी के साथ हमें कर्मचारी को हक न्याय दिला कर दिया सिवा हम रहेगा नहीं। इसी तरीके का हमारा भूमिका है। जो कर्मचारी को मिनिमम वेजेस का हिसाब से पगार देना चाहिए। कर्मचारी ने खुद कंप्लेन किया, हमको आठ हजार रुपए पगार मिलते हैं, मिनिमम वेजेस बता रहे हैं पंद्रह हजार रुपए देना है। कुशल अकुशल, कुशल को इक्कीस हजार रुपए, अकुशल को अठारह हजार समथिंग देना चाहिए। इधर खाली आठ हजार रुपए देता है और ये कर्मचारी गंदगी का काम करते, मारेला मुर्दे को उड़ाता है, जो जिसका ऑपरेशन हो गया उसका गान सब निकालता है। इनको कोई अपना सुरक्षा के लिए कोई सुविधा ससून प्रशासन देता नहीं। आयोग के पास हम वो समस्या रखने का कोशिश किया, आयोग ने भी वो ना सुनते हुए कान बहरा करके वो सीधे निकल गया। हम उनको आयोग का निषेध किया जाता है।
किशोर साळुंके. आज भारत सरकार सफाई कर्मचारी आयोगचे चेअरमन या पुण्यात महाराष्ट्राच्या वतीने ते आलेले आहेत आणि ते आले कशासाठी? सफाई कर्मचाऱ्यांचे समस्या सोडवण्यासाठी आलेले. आज ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार, एवढं अन्यायकारक वागणूक मिळती असताना त्यांच्यासमोर व्यथा मांडताना त्यांनी न ऐकता निघून गेले, त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरी गोष्ट आहे, सफाई मजदूर काँग्रेस ही राष्ट्रीय संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही काल त्यांचा स्वागत करायला गेलो असताना त्यांनी आम्हाला हा प्रश्न केला की तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात, म्हणजे हे पक्ष बघून काम करणार आहेत का, हे सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार आहेत का? अशा आयोगाचा आम्ही निषेध करतो. या पुढे आयोग जर आला तर त्याला काळे झेंडे दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आयोग कुठल्या पक्षाचा नसतो. आयोगाचं काम असतं सर्व समाजाच्या लोकांना भेटावं. मेहतर वाल्मिकी समाजाच्या प्रश्नासंबंधी महत्वाचा आयोग निर्माण केलेला आहे. दिल्लीवरून जेव्हा आयोग येतो, दिल्लीवरून आयोग आल्यानंतर इथं जे प्रशासकीय अधिकारी असतात, कलेक्टर असेल, कमिशनर असेल, कॅन्टोन्मेंटचे सीईओ असतील, त्यांचं काम असतं का सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंबंधी तुमच्या काय अडचणी आहे ते तुम्ही आमच्याकडे किंवा आयोगापर्यंत लेखी पत्राद्वारे तुम्ही कळवावे. ही काही व्यवस्था होत नाही. अचानकपणे आता आयोग आले, निघून गेले अर्धा एक तासात पुणे शहरातले प्रश्न कसे सोडवतील? आमची व्यथा अशी आहे की आमचा आयोग पण ऐकत नाही न गव्हर्नमेंट ऐकतं, आम्ही जाणार कोणाकडे? महाराष्ट्राचं पण आयोग नाहीये. सफाई कर्मचाऱ्यांचे अत्यंत क्लिष्ट प्रश्न झाले.
एकच मिनिट बोला, आ रहा है
जिव्हाळ्याचे प्रश्न
इथं ठेकेदार पद्धतीने जे काम केलं जात आहे, ठेकेदार पद्धतीच रद्द करावी अशी आमची मागणी आहे.
मेरे बाद में आना.
पोलिसांना जसं आपण अत्यावश्यक सेवेत मोडतो, मिलिटरी नाही करतो, हा आरोग्य रक्षक आहे, त्यांच्याकडे कोणी बघत नाहीये, कोणी बघत नाहीये. पाच आणि दहा हजार रुपये पगारात आमचे कर्मचारी काम करतात, ही शोकांतिका आहे. कुठल्या मुख्य प्रवाहात आम्ही तुम्ही आम्हाला आणणार? यांची घरं नाही आहेत. आता ज्या महिला किंवा बोलत होते ते बिचारे बोलले का आमच्याकडे शर्ट आहे, पॅन्ट नाही, तर आयोग म्हणतात का बाबा ते खोटं बोलतायत. असं चुकीचा प्रकार. तुम्ही आमची बाजू ऐका ना. आणि हे कुठल्या पक्षाचा नसतो आयोग, हा सगळ्यांचा ऐकणारा आयोग असतो, त्याला आयोग म्हटलं जातं. ही आमची व्यथा आहे, आपण शासनाद्वारे मान्य करा.
हे प्रसिद्धी करावी.
बस बस बस.
मागासवर्गीय कमिटी, मागासवर्गीय कामगार कमिटी ही प्रत्येक प्रशासनामध्ये असते, परंतु ते म्हणणं या आयोगाने ऐकून घेतलं नाही आणि निघून गेले. मागासवर्गीय सफाई कामगार कमिटी ही ससूनमध्ये असायला पाहिजे, ती नाही, ते आयोगाने आम्हाला मिळवून द्यावी.